<coughs> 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 आप

संसार आबाये दिखाई छे तो ते लोग प्रालग जो पुरुष आड मठे पण ता अंतर्मनी आदि गरबा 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 सूक्ष्मम फुसफुस करे छे पक्षानु करू करू करे छे यक्तीला ज्या चीनीला रणु आर्टेन दैवन बट दूटू पार्थ शक्ति नकी चार वेद ने आठोळ लखयाता पार्थम शक्ति नकी

ज्याड होगी आपला हृदय ना रोमनी जागृती नक्कीच येईल ज्याड होगी आपला सूक्ष्म विकास 3000 संसार सर आणि सूक्ष्म अहंकार जो तुपी जाय सूक्ष्म जे लय कोण जो मुत्ते जगाते इने काय लागवाण करू पोस्ट तो होय आणि सूक्ष्म जे लय कोण जो चेतन नजर धर्मा से संहार नाही चेतनमय संहार लडके करनो नियम काय सूक्ष्म दे मानसा एलाय पण यो पण रशा संसार जरा तो भुक्त देशाय के विचार की जिने नव संसार न घडारतो बल होवणो जो आत्मा न सूक्ष्म अहंकार न ना निमुक्ती क्या अंदर निमुक्ती ना क्या जे सुटवान आपल्या मूळ मायाची येते हे मायाग नाही मायाची सुटेल आणि मग जायल पण सत्संग योग्य करी आणि जे आत्मा जागृती मागम जे लपन जड आणि चेतन आजूबाजू जड आणि आत्मा चेतन